नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीरामजीभांगडियास्मारकव्याख्यानमाला पुष्प अठ्ठेचाळीसवे पूज्य सानेगुरुजींच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त शिक्षकांसाठी सानेगुरुजी या विषयावर शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांचे व्याख्यान. या कार्यक्रमासाठी खडू आणि डस्टरचा उपयोग करून सुंदर कलात्मक अशी कार्यक्रम पत्रिका नूतन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री अशोक लिंबेकर सर यांनी केली आहे.
पत्रिका केलेली आहे आणि मागच्या बाजूला हेरंब कुलकर्णी यांचा फोटो आहे. तर ही कार्यक्रम पत्रिका हेरंब कुलकर्णी यांनी एक कल्पक अशा प्रकारची गोष्ट म्हणून सांगितली, म्हणून मी अशोक लिंबेकर ज्यांनी ही कार्यक्रम पत्रिका केली त्यांना विनंती करतो की त्यांनी हेंब हेरंब कुलकर्णीच्या हातामध्ये द्या.
आमच्या सगळ्याच कार्यक्रमामध्ये श्री अशोक लिंबेकर सर अत्यंत नाविन्यपूर्ण आणि कल्पक अशा प्रकारची कार्यक्रम पत्रिका सादर करीत असतात. आज या शिक्षणाला.